मित्रांनो, या ठिकाणी काही गोबी उत्पादक शेतकरी आहेत. तर मला सांगा, या गोबीला नेमका काय दर भेटतो याला?
20 रुपये दर चालला.
20 रुपये दर म्हणजे कसं नेमकं एक फुलाला का कसं?
नाही, 20 रुपये किलो, प्रति किलो.
प्रति किलो 20 रुपये.
प्रति किलो 20 रुपये.
बरं, प्रति किलो 20 रुपये रेट तुम्हाला एक पुरवडते का गोबीसाठी?
नाही, परवडत नाही ते. 35-40 रुपये रेट पाहिजे त्याला, तर परवडतं.
बरं, आजचे तुम्हाला काय रेट सांगले इथे काही?
रेट अजून कन्फर्म झालंच नाही अजून.
अजून झाले नाही कन्फर्म? अजून सध्या आलेले मार्केटमध्ये.
हा, कन्फर्म. हा.
बरं दादा, तुम्ही एकूण किती गोबी लावली यावर्षी?
गोबी तरी ते 20 गुंठ्यामध्ये 12,000 कोट लावेल. 20 गुंठ्यात 12,000 कोट.
12.
हो.
तर आता मला किती विकली काय आहेत?
तर कमी 30-35 हजाराची विकली, 30 एक हजाराची.
बरं.
अजून अर्धा माल तसाच आहे राहिलेला.
बरं, त्याला खर्च किती येतो बरं एक साधारण?
खर्च वजा तरी 25,000 रुपये लागले त्याला. रोप अर्धा एकराला तरी.
म्हणजे एकरी का बजेट का अर्ध्या एकराला?
हे रोप मागेन तिथं 1 रुपया प्रति एक हे भेटन ते. हा, रोप एक काडी म्हणजे एक काडी एक रुपयाला एक भेटते ती.
त्याला फवारणी खर्च काही?
12,000 रुपये खर्च लागला आणि 12,000 रुपये रोपाला लागले. 25,000 रुपये अर्धा एकराला.
तर मला सांगा, तुम्ही काय सांगाल बाकी शेतकऱ्याला नेमकी पुरवडते का लावायला गोबी काय आहेत?
परवडती थोडी लागवड अगोदर पाहिजे, पाचमीची लागवड पाहिजे, थोडी लेट होईल, आमची उशिरा झाली, त्याच्यामुळं 30-35 रुपये भाव असले तर परवडती लावायला.
कुठले दादा तुम्ही?
मंगरुळ तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.